Solapur महानगरपालिकेच्या जय भवानी शाळेची इमारत सध्या अत्यंत धोकादायक अवस्थेत असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या इमारतीला ठिकठिकाणी तडे पडले असून पावसाळ्यात छत गळत असल्यानं वर्गखोल्यांमध्ये पाणी साचतं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये मोठा अडथळा निर्माण होत आहे. या शाळेत मराठी आणि कन्नड माध्यमाच्या इयत्ता चालवल्या जात असून सध्या सुमारे 250 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र जी इमारत या विद्यार्थ्यांकरता वापरली जाते ती अत्यंत जर्जर स्थितीत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्यच नव्हे तर त्यांचं जीवितही धोक्यात आलं आहे. शाळा प्रशासन, शिक्षक आणि पालकांच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाहीये. प्रशासनाचं हे दुर्लक्ष पाहता स्थानिक नागरिक आणि पालकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शाळेची इमारत कोणत्याही क्षणी कोसळू शकते अशा स्थितीत आमची मुलं शिक्षण घेत आहेत. महापालिकेनं वेळेवर कारवाई केली नाही तर एखादी दुर्दैवी घटना घडल्यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. शाळा म्हणजे शिक्षणाचं मंदिर, पण तेच मंदिर जर कोसळण्याच्या मार्गावर असेल तर शिक्षण आणि सुरक्षिततेचं काय होणार असा प्रश्न सोलापूरकरांमध्ये निर्माण झाला आहे.